मी भाषणात मांडलेला विषय सिनेमात राज ठाकरेंनी दशावतार पाहिला, गंभीर विषयाचं कौतुक केलं. मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे कलाप्रेमी असून कला कलाकारांवर सुद्धा तेवढंच प्रेम करतात. हिंदी असो वा मराठी, सिनेकलाकारांची आणि त्यांची मैत्री नेहमी चर्चेत असते. सध्या मराठी सिनेसृष्टीत दशावतार या सिनेमाची जोरदार चर्चा आहे. दिलीप प्रभावळकर यांची भूमिका असणारा हा सिनेमा कोकणातील कथेवर भाष्य करतो. सुबोध खानोलकर दिग्दर्शित जोरदार चर्चेत असणारा हा दशावतार चित्रपट आज राज ठाकरेंनी वेळात वेळ काढून पाहिला आणि विशेष म्हणजे राज यांनी सिनेमा पाहिल्यानंतर आपला अभिप्राय देखील नोंदवला आहे. दशावतार सिनेमातून महाराष्ट्रातील कोकणातील जमिनींचा प्रश्न अधोरेखित केला आहे. या सिनेमाने गंभीर प्रश्नाला हात घातल्याचं राज ठाकरे यांनी म्हटलेलं आहे. दशावतार सिनेमातून गंभीर प्रश्नाला हात घालण्यात आलेला आहे. मी गेली अनेक वर्ष माझ्या भाषणातून ही गोष्ट महाराष्ट्राला सांगतो आहे की आपल्याकडच्या जमिनी वाचवा, जमीन आपल्या अस्तित्व आहे. अनेक ठिकाणांच्या जमिनींचा हा विषय आहे. महाराष्ट्रातील अनेक जमिनींचा हा विषय आहे, फक्त कोकणातील जमिनींचा नाही, असं म्हणत दशावतार सिनेमातून मांडलेल्या भूमिकेचं राज ठाकरे यांनी स्वागत केलेलं आहे. सुबोधने हा विषय अत्यंत चलाखीने मांडलेला आहे. दशावतारच्या रूपात ते मांडलं असून अत्यंत उत्कृष्ट छायाचित्र संगीत आहे. दिलीप प्रभावळकर यांनी अत्यंत चांगले काम केलेले आहे. मला वाटतं हे अत्यंत छोटे वाक्य आहे, कारण ते खूप मोठे आहेत आणि त्यांना उत्तम काम त्यांनी केलेलं आहे, असं म्हणत दिलीप प्रभावळकर यांच्या भूमिकेचं राज यांनी कौतुक केलं आहे. बाकीच्या कलाकारांनी महेश मांजरेकर यांनी साजेसे काम केलेले आहे. प्रियदर्शन यांनी चांगलं काम केलेलं आहे. एकंदरीत हा चित्रपट एंटरटेनमेंट आहेच, पण महाराष्ट्रातील अत्यंत गंभीर विषयाला त्यांनी हात घातलेला आहे. त्यामुळे नक्की हा सिनेमा पाहायला हवाच, असंही राज यांनी म्हटलेलं आहे.
गंभीर प्रश्नाला या चित्रपटाने हात घातला आहे. मी गेले अनेक वर्ष माझ्या भाषणांमधनं मी ही गोष्ट महाराष्ट्राला सतत सांगत आलो की आपल्याकडच्या जमिनी वाचवा, कारण जमीन हे तुमचं अस्तित्व आहे. खरं तर हा महाराष्ट्रामधला संपूर्ण महाराष्ट्राचा प्रश्न आहे. हा एकट्या कोकणामध्ये ही गोष्ट होते अशातला भाग नाही. महाराष्ट्रामधल्या अनेक ठिकाणच्या जमिनींचा हा विषय आहे. पण अत्यंत सुबोधने अत्यंत चलाखीने हा विषय चित्रपटाच्या माध्यमातून मांडला आहे आणि त्याला तो दशावताराचा त्याने ते सर्व रूपांमधनं ती गोष्ट आणली आहे. मी काय अर्थात चित्रपटाचं काही कथा सांगत नाही आहे, पण अत्यंत उत्कृष्ट छायाचित्रण, संगीत आणि दिग्दर्शक सुबोध जरी असला तरी महाराष्ट्राने बोध घ्यावा असा हा चित्रपट आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.